अमरावती में नवरात्रि की नवमी के अवसर पर भाजपा नेता एवं माजी सांसद नवनीत राणा और उनके पति रवि राणा ने शंकर नगर स्थित गंगा सावित्री निवास स्थान से अंबादेवी एकवीरा देवी मंदिर तक पैदल यात्रा की. इस पवित्र यात्रा में युवा स्वाभिमान पक्ष के पदाधिकारी और स्थानीय महिलाएं भजन व ताल मृदंग के साथ शामिल हुए. यात्रा के दौरान आई अंबा माता व एकवीरा देवी के जयघोष के साथ देवी के दर्शन किए गए. राणा दंपत्ति ने विदर्भ के किसानों के नुकसान पर ध्यान देते हुए उनकी भलाई और समृद्धि की कामना की. वहीं इस अवसर पर मुंबई में उद्धव ठाकरे द्वारा आयोजित दसरा मेला के संबंध में राणा दंपत्ति ने ठाकरे पर तीखी टिप्पणी की. ये परंपरा हर वर्ष नवमी के दिन निभाई जाती है और श्रद्धालुओं की भारी भीड़ देखने को मिलती है.
खूप उत्साहाने आम्ही दरवर्षी पदयात्रा करतो आणि वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही अंबादेवी, एकविरा देवीकडे साकडं घालतो. पण यावेळी जी परिस्थिती आम्ही महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे हाल होताना आणि जे कहर देवांनी शेतकऱ्यांवर टाकलेला आहे ते पाहून यावेळी अंबादेवीला, एकविरा देवीला एवढीच साकडं घालते की त्यांचं भविष्य चांगलं हो आणि आमचे मुख्यमंत्री देवाभाऊला अंबादेवी, एकविरा देवी एवढी ताकद द्यावं की लवकरात लवकर दिवाळीच्या अगोदर आमच्या शेतकऱ्यांचं सगळं काही चांगलं हो, एवढीच आज आशीर्वाद मागायला आणि साकडं घालायला मी अंबादेवी आणि एकविरा देवीमध्ये चालले.
मुख्यमंत्र्यांनी तंबीत दिल्यानंतर सुद्धा गोपीचंद पडळकर यांनी नियंत्रण पातळीवर खालच्या पातळीवर टीका केलेली आहे. काय सांगाल तुम्ही?
मला असं वाटते, पक्ष कोणाच्याही पक्षातून कोणीही आमदार असो, कोणीही असो, मला वाटते जी आज परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आणि जे शेतकऱ्यांचे हाल आहे, मला वाटते आपला आपला योगदान इंडिव्हिज्युअल आपण काय शेतकऱ्यांसाठी करतोय त्याला महत्त्व दिलं पाहिजे. राजकारण हा आयुष्यभर पूर्ण सगळे पॉलिटिकल लोकांमध्ये आणि वेगळे वेगळे पक्षांमध्ये चालणार आहे. पण मला वाटते की आमचा शेतकरी जर आज संकटात आहे तर त्याच्यावर आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि राजकारण आणि या सगळी गोष्टी चालत राहणार आहे.